नमस्कार मित्रांनो, व्हायरल मराठी न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्य देश विदेशातल्या बातम्या बघण्यासाठी Viral Marathi News या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. त्याने काय होईल मित्रांनो, येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील विधानसभांचा आढावा घेणं सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील पाचवी विधानसभा असलेली खामगाव मतदारसंघाचा आज आपण आढावा घेणार आहोत. खामगावमध्ये 2019ला परिस्थिती काय होती आणि 2024ला इच्छुक उमेदवार कोण असतील याचा आढावा आपण आज घेणार आहोत. मित्रांनो, 2019ला आकाश फुंडकर, भाजपचे आकाश फुंडकर हे निवडून आले होते. त्यांना जवळपास मतदारसंघाने 90,000 मते आकाश फुंडकर यांच्या पदरात पाडली. त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले इंडियन नॅशनल काँग्रेसचे ज्ञानेश्वर पाटील हे दुसऱ्या क्रमांकावर होते. त्यांना जवळपास 73,000 74,000 मते या मतदारसंघाने दिली. आणि ज्ञानेश्वर पाटील, असं म्हणता येईल की ज्ञानेश्वर पाटील यांच्या पराभवात वंचित बहुजन आघाडीचा वाटा आहे का? कारण वंचित बहुजन आघाडीला या मतदारसंघाने 25,957 मते मागच्या वेळेस दिली होती. शरद वासरकर या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीवर उभे होते. आत्ताच नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या आहेत, त्यामध्ये शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव हे जवळपास 30,000 मतांनी निवडून आले आहेत आणि त्यांच्या विजयामध्ये असं मानलं जातं की त्यांच्या विजयामध्ये खामगाव मतदारसंघाचा खूप मोठा वाटा आहे, कारण 34,000 मताचा लीड एकट्या खामगाव विधानसभेने त्यांना दिला आहे. त्यामुळे नक्कीच सध्या तरी आकाश फुंडकर हे सेफ झोनमध्ये दिसत असले तरी ते स्वतःचा मतदारसंघ टिकून ठेवू शकतील का हा येणारा काळ ठरवेल. मित्रांनो, सध्या तरी महायुतीकडून आकाश फुंडकर यांचे नाव चर्चेत आहे आणि लोकसभा झाल्यानंतर दिलीपकुमार सानंदा हे सुद्धा ॲक्शन मूडमध्ये दिसून येत आहेत. दिलीपकुमार सानंदा हे मतदारसंघात फिरताना दिसून येत आहे. महाविकास आघाडीकडे दिलीपकुमार सानंदा आणि ज्ञानेश्वर पाटील या दोन नावाची चर्चा महाविकास आघाडीकडून आहे. यावेळेस वंचित बहुजन आघाडी काय निर्णय घेईल किंवा वंचित बहुजन आघाडीची भूमिका काय असेल, कारण शाहू फुले आंबेडकरांना मानणारा वर्ग या मतदारसंघात आहे. त्यामुळे 2024चं चित्र काय असेल हा येणारा काळ ठरवेल. मित्रांनो, व्हायरल मराठी न्यूजला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि हो मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.